श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये आपण 31 मार्च ते 6 एप्रिल हा आठवडा मेष ते मीन सर्व 12 राशींसाठी कसा असेल ते जाणून घेणार आहोत. रविवारी गुढीपाडव्याला नवीन मराठी वर्षाची तसेच पंचांगाची सुरुवात होत आहे. या नवीन मराठी वर्षाचा पहिला आठवडा प्रत्येक राशीसाठी कसा असणार आहे हे आपण पाहणार आहोत. यासोबत राशीनुसार शुभमंत्र आणि शुभरंग मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या राशीतील कमकुवत ग्रहांना बळ मिळून लाभकारक गोष्टी घडून येण्यास मदत होईल. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, करिअर, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, शिक्षण, नातेवाईक, प्रेमजीवन या संबंधीही जाणून घेणार आहात माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. 31 मार्च ते 6 एप्रिल या आठवड्याचे राशीभविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने लाल व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम संहताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीच्या लोकांसाठी हा आठवडा सर्वसाधारण असेल. काही अडचणी दूर होतील, तसेच नात्यामध्ये काही गैरसमज असतील तर तेही कमी होतील. आठवड्याच्या सुरुवातीला जुने मित्र आणि प्रियजनांशी भेटून तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. नोकरी करणाऱ्यांना या आठवड्यात एखादी आनंदाची बातमी किंवा महत्त्वपूर्ण जबाबदारी मिळू शकते. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर फायदा होणार आहे. तुमच्या व्यवसायात किंवा एखाद्या योजनेत पैसे गुंतवणे फायद्याचे ठरू शकते. या काळात आपल्या नातेवाईकांना आणि प्रियजनांना विसरू नका. प्रेमसंबंधाबाबत हा आठवडा अनुकूल असेल. कुटुंबासोबत फिरायला जाण्याचा प्लॅन कराल, यामुळे तुम्हाला ताजेतवाने वाटेल. मालमत्तेशी संबंधित निर्णयांसाठी घाई गडबड करू नका. तुमचे आरोग्य चांगले राहावे म्हणून फिटनेसकडे लक्ष द्यावे लागेल. विद्यार्थ्यांनी वेळापत्रक बनवून अभ्यास करणे फायदेशीर ठरेल. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने निळा व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम मोक्षदाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा थोडा चिंता वाढवणारा असणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला काही मोठ्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. घर, जमीन किंवा मालमत्ता यांच्या संदर्भात काही वाद असतील तर ते अधिक वाढतील. तुमचे विरोधक अधिक सक्रिय होणार आहेत, त्यांना थांबविण्याचा प्रयत्न तुम्हाला करावा लागेल. कामात अधिक फोकस राहा.
तुमच्या अडचणीत तुमच्यासोबत तुमचे मित्र असतील, त्यामुळे वेळीच मार्ग निघेल. परीक्षा आणि स्पर्धात्मक तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी इतरांवर अवलंबून राहण्याऐवजी स्वतःच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवावा. कामाच्या ठिकाणी छोटी पण ठोस पावले उचलल्याने तुम्हाला योग्य दिशेने जाण्यास मदत होऊ शकते. कौटुंबिक जीवनात काही तणाव असू शकतो, परंतु संयम आणि समजूतदारपणाने तोडगा काढणे चांगले राहील. प्रेमजीवनात एकमेकांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. मालमत्तेशी संबंधित बाबींमध्ये सावधगिरी बाळगा आणि सध्या कोणतीही मोठी गुंतवणूक करणे टाळा. धोकादायक निर्णयापासून दूर राहा. आरोग्य चांगले राहण्यासाठी तुमच्या दैनंदिन धकाधकीतून विश्रांती घेणे गरजेचे आहे. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने हिरवा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम प्रेरकाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीसाठी आठवड्याची सुरुवात थोड्या अडचणींसह होईल, पण नंतर सगळं काही ठीक होणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला विद्यार्थ्यांना अभ्यासाचा कंटाळा येऊ शकतो. तरुण वर्ग मात्र एन्जॉय करताना दिसेल. नोकरी करणाऱ्यांसाठी आठवड्याची सुरुवात ठीक ठीक असेल. मेहनतीचा फायदा मिळेल, पण तुम्ही समाधानी नसाल. कार्यक्षेत्रात सिनियर्स आणि ज्युनियर्सकडून अपेक्षित सहकार्य आणि पाठिंबा मिळणार नाही, ज्यामुळे तुम्ही थोडेसे निराश होऊ शकता. या आठवड्यात तुम्ही तेवढीच जबाबदारी स्वीकारावी जी तुम्ही उत्तम प्रकारे पार पाडू शकता. आठवड्याच्या शेवटी कामानिमित्त प्रवास करावे लागतील. व्यापारात कोणत्याही प्रकारची जोखीम घेणे टाळावे लागेल. या कठीण काळात जोडीदाराची उत्तम साथ मिळेल. प्रवासामुळे तुम्हाला तुमचे अनुभव वाढवण्याची संधी मिळेल. मालमत्तेतील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. तुमच्या मुलांच्या आकांक्षांना प्रोत्साहन द्या, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढेल. तुमचे आरोग्य चांगले राहील आणि नियमित व्यायामामुळे तुमचा स्टॅमिना वाढेल. विद्यार्थ्यांनी अभ्यासात नवीन योजना अंमलात आणल्यास निश्चितच वेळेत अभ्यास तुम्ही पूर्ण करू शकाल. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने पांढरा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अक्षयाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कर्क राशीसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा आहे. ज्या गोष्टीत जोखीम आहे त्या गोष्टीपासून दूर राहा.
नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला मिळालेल्या जबाबदाऱ्यांना चांगल्या प्रकारे पार पाडण्याचा प्रयत्न करा. तसेच सिनियर आणि ज्युनियर दोघांसोबत आदराने वागा, म्हणजे कामे पटापट होतील. कोणत्याही घटनेला प्रतिक्रिया देणे टाळा, अन्यथा तुम्हाला अनावश्यक समस्या किंवा अपमानाचा सामना करावा लागू शकतो. आठवड्याच्या शेवटी मात्र तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. व्यापारी वर्गासाठी चांगला फायदा होईल. उधार दिलेला पैसा किंवा बाजारात अडकलेला पैसा मिळू शकतो. या आठवड्यात तब्येतीची काळजी घ्यावी. जर काही तक्रार जाणवल्यास लगेच औषधोपचार घ्या, अन्यथा मोठा त्रास होण्याची शक्यता आहे. या आठवड्यात प्रेमसंबंध चांगले राहतील व जोडीदारासोबत नाते अधिक दृढ होईल. प्रवास करताना तुमच्या बजेटचा विचार करून खर्च करा. मालमत्तेशी संबंधित बाबींमध्ये विशेषतः कायदेशीर बाबी सोडवताना काळजीपूर्वक निर्णय घ्या. विद्यार्थ्यांनी अवघड विषयांकडे दुर्लक्ष न करता जास्तीत जास्त सराव करण्याचा प्रयत्न करा. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने लाल व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम निर्लेपाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीसाठी हा आठवडा शुभ असून मेहनतीचा उत्तम मोबदला मिळणार आहे. तुमच्या मेहनतीचे फळ मिळाल्यामुळे तुम्ही खूप आनंदी असाल. तुम्हाला मित्रांकडून पूर्ण मदत मिळेल. नोकरीच्या ठिकाणी सिनियर बरोबरच तुमचे ज्युनियर्स देखील उत्तम सहकार्य करतील आणि कामे पटापट मार्गी लागतील. धावपळीमुळे तुमची तब्येत बिघडण्याची शक्यता आहे. आहाराकडे लक्ष देणेही गरजेचे आहे. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी चांगला असेल. कोणाच्या तरी मदतीने अडकलेली मोठी रक्कम तुम्ही बाहेर काढण्यात यशस्वी व्हाल. कुटुंबात मंगल कार्य पार पडेल. अविवाहित सदस्यांचे लग्न ठरण्याचाही योग दिसत आहे. तुम्ही या आठवड्यात घेतलेल्या एका मोठ्या निर्णयासोबत कुटुंबातील सर्व सदस्य उभे राहतील. प्रेमसंबंधामध्ये येणाऱ्या अडचणी कमी होतील, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. जोडीदारासोबत प्रेम अधिक घट्ट होईल. विद्यार्थ्यांनी नकारात्मक विचार बाजूला ठेवून अभ्यासाकडे जास्तीत जास्त फोकस करणे आवश्यक आहे. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने हिरवा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम निराश्रयाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कन्या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा थोडा चढ उतार भरलेला असेल. कोणाशीही अनावश्यक वादविवाद टाळा. ऑफिसमध्ये छोट्या छोट्या गोष्टींवर दुर्लक्ष करणे टाळावे. नोकरी करणाऱ्यांना आपली कामे इतरांच्या माथी मारू नयेत. स्वतःची कामे स्वतःच करा.
तरच तुम्हाला पुढे जाऊन फायदा होईल. नोकरी शोधणाऱ्यांना थोडं थांबावं लागणार आहे. व्यापारात हा आठवडा संमिश्र परिणाम देणारा असेल. आठवड्याच्या सुरुवातीला केलेल्या व्यावसायिक प्रवासात तुम्हाला हवा असलेला फायदा मिळेल. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला टिकून राहण्यासाठी प्रतिस्पर्ध्याशी स्पर्धाही करावी लागेल. या आठवड्यात उत्पन्नापेक्षा खर्च जास्त होईल, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक अडचणींचा सामनाही करावा लागू शकतो. आठवड्याच्या शेवटी घरातील ज्येष्ठ व्यक्ती आजारी पडण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधामध्ये सावधगिरीने पुढे जा. वैवाहिक जीवन सर्वसामान्य असेल. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, त्यासाठी योग्य आहार व व्यायाम याकडे विशेष लक्ष द्या. विद्यार्थ्यांनी मित्रांसोबत सहलीला गेल्यास मन ताजेतवाने होईल व पुन्हा नव्याने अभ्यासाला गती मिळेल. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने निळा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम लोहिताक्षाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तूळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा थोडा चढ उतारांनी भरलेला आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तब्येतीच्या समस्या येऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला शारीरिक थकवा जाणवेल आणि तुमच्या कामावरही त्याचा परिणाम दिसून येईल. तुमचा आहार आणि फिटनेस याकडे कटाक्षाने लक्ष द्या. नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा थोडा कठीण असू शकतो, कारण तुमचे विरोधक सक्रिय असतील. तसेच कामात अडथळा निर्माण करण्याचाही प्रयत्न करतील, त्यामुळे तुम्हाला सावधच राहावे लागेल. नातेवाईकांकडून सहकार्य न मिळाल्याने थोडी अडचण होण्याची शक्यता आहे. आर्थिक दृष्टिकोनातून आठवडा सामान्य असेल, पण तरीही आर्थिक मॅनेजमेंट नीट करा, कारण उत्पन्नासोबतच खर्च जास्त होणार आहे. आठवड्याच्या उत्तरार्धात अचानक मोठा खर्चही होऊ शकतो. प्रेमसंबंधात असलेल्यांसाठी हा आठवडा अनुकूल असेल. जोडीदारासोबत नाते अधिक घट्ट होईल. या आठवड्यात केलेल्या प्रवासातून अनेक चांगले अनुभव मिळतील. मालमत्तेसंदर्भात हा आठवडा अत्यंत लाभदायक असून या आठवड्यात केलेली गुंतवणूक पुढे जाऊन खूप फायदा मिळवून देईल. विद्यार्थ्यांनी या आठवड्यात फक्त वाचनापेक्षा लिहिण्यावर देखील भर देणे गरजेचे आहे. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने पिवळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सर्वगाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. हा आठवडा वृश्चिक राशीसाठी करिअर आणि व्यवसायात अपेक्षित लाभ आणि यश घेऊन येणार आहे.
पण नातेसंबंध तसेच प्रेम या बाबतीत मात्र तुमची कसोटी लागणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला भावंडांसोबत किंवा नातेवाईकांसोबत वाद होऊ शकतात. अशा परिस्थितीत तुमचे बोलणे आणि वागणे यावर पूर्णपणे नियंत्रण ठेवा, अन्यथा नाते एका क्षणात तुटू शकते. जोडीदाराच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका. व्यापार करणाऱ्यांसाठी आठवड्याचा शेवट अत्यंत चांगला आहे. मोठे प्रोजेक्ट मिळणार आहेत, तसेच व्यापारातील अडचणीही दूर होतील. नोकरदारांना त्यांच्या वरिष्ठांकडून पूर्ण सहकार्य मिळेल आणि सर्व कामे नीट पार पाडतील. नोकरदारांसाठी उत्पन्नाचे अनेक मार्ग खुले होणार आहेत. बँक बॅलन्स वाढेल. आठवड्याच्या शेवटी धार्मिक कार्यासाठी अधिक वेळ दिल्यास खूपच लाभदायक होईल. आठवड्यात केलेला प्रवास जुन्या आठवणींना उजाळा देणारा असणार आहे. आरोग्याच्या बाबतीत रेग्युलर चेकअप करून घेणेही गरजेचे आहे. विद्यार्थ्यांना टाइमपास कमी करून अधिकाधिक अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करावे लागणार आहे. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने पिवळा व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अव्ययाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. धनुराशीच्या लोकांसाठी हा आठवडा ठीक असून अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या समस्यांचे निराकरण होणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला मित्रांच्या मदतीने तुमची थांबलेली कामे पूर्ण होणार आहेत. नोकरदार आपल्या कामावर फोकस ठेवून कामे वेळेत पूर्ण करतील. ऑफिसमध्ये वरिष्ठांकडून कौतुक होईल आणि महत्त्वाची जबाबदारी मिळू शकते. आठवड्याच्या मध्यंतरात उत्पन्नाचे मार्ग खुले होतील. तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीही मिळू शकते. मालमत्तेसंदर्भात काही वाद असतील तर ते संपतील. कुटुंब आणि मित्रांच्या सहकार्यामुळे संपूर्ण आठवडा तुम्ही उत्साही असाल. आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे अप्रत्यक्ष लाभ मिळणार आहेत. जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रात पदोन्नती किंवा खास यश याची अपेक्षा करत असाल तर ते तुम्हाला मिळू शकते. व्यवसाय चांगला असेल. प्रेमसंबंधात आठवडा उत्तम असून नाते अधिक मजबूत होईल. आहाराकडे दुर्लक्ष करू नका, त्यामुळे तब्येतीवर वाईट परिणाम होऊ शकतो. जंक फूड खाणे टाळलेलेच तुमच्यासाठी फायद्याचे ठरेल. प्रवासादरम्यान मित्रांसोबत खूप मजेशीर वेळ घालवण्याची संधी मिळेल. विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबरच योग्य आहार व झोप याकडेही लक्ष देणे तितकेच गरजेचे आहे.
मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने निळा व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम पराकाशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. हा आठवडा मकर राशीच्या लोकांसाठी आनंदाचा असेल. या आठवड्यात तुम्ही अनेक मंगल आणि धार्मिक कार्यामध्ये भाग घेऊ शकाल. कामाच्या ठिकाणी तुमचे कौशल्य दाखवण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला कुटुंबात नवीन सदस्याच्या येण्यामुळे वातावरण आनंदी असेल. कुटुंबासोबत आनंदी क्षण घालविण्यासाठी तुम्हाला वेळ मिळेल. जोडीदाराकडून एखादे सरप्राईज गिफ्टही मिळू शकते. तुम्ही सहल किंवा पार्टीत सहभागी होणार आहात. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा भाग्यशाली असेल. व्यावसायिकांना व्यवसाय वाढविण्यात यश मिळेल. या आठवड्यात तुमची प्रतिष्ठा वाढेल. बाजारात अडकलेले पैसे अनपेक्षितपणे मिळतील. गेल्या काही दिवसांपासून तुमचे रखडलेले काम पुन्हा मार्गी लागेल. करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात केलेले प्रवास शुभ आणि लाभदायक ठरणार आहेत. या आठवड्यात शारीरिक थकवा जाणवेल, त्यामुळे जास्तीत जास्त आराम करण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थ्यांनी विषयाचे जास्तीत जास्त ज्ञान वाढविण्यावर भर देणे गरजेचे आहे. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने निळा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सर्वगताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा अत्यंत शुभ असेल. सुख समृद्धीमध्ये वाढ तसेच मान सन्मानही वाढणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला हवामान बदलामुळे काही आजार डोके वर काढणार आहेत, पण तुम्ही त्यावर मात कराल. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी खूप शुभ राहील. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीमधून लाभ होईल. मात्र या आठवड्यात कोणत्याही योजनेत किंवा व्यवसायामध्ये पैसा गुंतवू नका. आर्थिक व्यवहार करताना सावधच राहा. मालमत्तेसंदर्भातील निर्णय या आठवड्यात शक्यतो घेऊ नका. कुटुंबात सुख शांती राहील, तसेच घरातील प्रत्येक सदस्य तुम्हाला सहकार्य करेल. आठवड्याच्या उत्तरार्धात नोकरी करणाऱ्यांवर जास्त ताण येऊ शकतो. विद्यार्थ्यांना तसेच जे परीक्षा देत आहेत त्यांना चांगली बातमी मिळेल. प्रेमसंबंधामध्ये प्रिय व्यक्तीसोबत एखाद्या सुंदर ठिकाणी प्रवास करण्याचेही योग दिसत आहेत. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने पिवळा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम श्रीशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. हा आठवडा मीन राशीच्या लोकांसाठी करिअर आणि व्यवसायात खास यश आणि सन्मान घेऊन येणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही तुमचे काम वेळेत पूर्ण केले म्हणून तुमचा मान वाढणार आहे. तुमचे वरिष्ठ तुमचे भरपूर कौतुक करतील. या आठवड्यात नशिबाची साथ मिळणार असून धनलाभाचा तसेच बढतीचाही योग दिसत आहे. या आठवड्यात तुम्हाला अनेक मोठ्या समस्यांमधून तुमची आश्चर्यकारकपणे सुटका होईल. तुम्ही तुमच्या शत्रूंवर विजय मिळवाल. व्यावसायिकांना उत्तम लाभ होणार आहे. या आठवड्यात आरोग्य ठीक असेल, तसेच जे आजारी आहेत त्यांची तब्येत सुधारेल. कुटुंबात समाधानाचे वातावरण असेल. लहान मुलांच्या कुतूहलाला आणि आवडीला प्रोत्साहन द्या. आठवड्याच्या शेवटी कुटुंबासोबत बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन आखणार आहात. गुंतवणुकीच्या बाबतीत व्यावहारिक दृष्टिकोन ठेवा. तसेच फसव्या स्कीममध्ये पैसे गुंतवू नका. विद्यार्थ्यांनी फक्त आवडीच्या विषयाचा अभ्यास न करता अवघड विषयांचा पहिल्यांदा अभ्यास पूर्ण करावा. अशा नियमित साप्ताहिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी, नातेवाईक आणि तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.